हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? मी आत्ता ग्रीन टी घेऊन झालेली आहे माझी. आणि इथे बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं तसं मला इथे दोरा लागलेला हे बघा, दिसलं का निशाण लागलेला आहे. त्याला आलेली आहे खपली, त्यामुळे आता ते दिसते. आणि या साईडला पण इथे लागलेलं आहे. तर टिकली चेंज झाली यार, कारण ना मला जवळपास मी जी टिकल्या यूज करते ना, म्हणजे चॉकलेटी कलर असतो आणि ब्लॅक आउटलाईन असते, त्याला बॉर्डर असते, त्या भेटल्याच नाहीत मला. खूप शोधल्या मी, तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं की टिकली नाही आहे मी जी यूज करते म्हणून. शेवट ना मी खूप हे झाले फिरलेच्या नंतर मग एका ठिकाणी भेटली, तर अशी त्याच्यावरती व्हाईट खडा आहे आणि थोडीसंच दिसत आहे ते चॉकलेटी कलर. म्हटलं जाऊ दे, जशी आहे तशी आहे. जेव्हा मी सिटीमध्ये जाईल तेव्हा मी मला जे लागतात, जसे पाहिजे असतात ते घेऊन येईल, परंतु सध्या जे भेटले तेच. तर थोडीसे सूट होत नाही आहे चेहऱ्याला, तरी पण ठीक आहे. <clears throat> ग्रीन टी घेतली आणि मस्तपैकी आता फ्रेश वगैरे झाले, केस वगैरे बांधले आल्यानंतर, आणि योगा करायचा आहे मला, म्हणून मी म्हटलं पहिलं व्हिडिओ बनवूया आणि नंतर योगा करूया. <clears throat> तर विषय असा आहे की फक्त मांजा, चायनीज मांजा वापरण्यावरती बंदी आणलेली, बरोबर की नाही? काय चायनीज मांजा वापरण्यावरती बंदी आणलेली आहे, पण परंतु पतंग उडवण्यावरती बंदी आणायला पाहिजे, जेणेकरून, कारण ना किती जरी हे केलं, बंदी आणली तरीसुद्धा बघा मांजे विकले जातात आणि अक्षरशः किती जणांचे तरी बोटं कापल्यात, किती जणांचे गळे कापल्यात. एक व्यक्ती तर गेलाय अक्षरशः गळा कापल्यामुळे. बरेच असे अपघात झालेत फक्त आणि फक्त मांजामुळे, बरोबर की नाही? तर हे कितपत योग्य आहे की फक्त आपण बंदी आणली म्हणून सांगतोय, परंतु खरंच त्या गोष्टीवरती बंदी आहे का? ती गोष्ट बाजारात येते का? ती गोष्ट सेल होतीये का? हे बघणं सुद्धा तेवढंच जरुरी असतं. कारण ना मी आता सध्या खूप प्रकार ऐकलेत, बघितलेत आणि त्यावरून हे मला कुठंतरी वाटते की चुकीचं आहे आणि मत मांडायला पाहिजे. काय माहिती आहे का की नुसती मांजावरती बंदी आहे हे म्हणून चालत नाही आहे ना. ते मांजा तरी पण मार्केटमध्ये येत आहेत, सेल होत आहेत, विकले जात आहेत, मुलं पतंग उडवत आहेत, जेंट्स पतंग उडवत आहेत आणि परत जे लोक गाड्यांवरती जातात त्यांच्या गळ्यामध्ये अटकणं, त्यांचा गळा कापणं, जागेवरती जाणं, कुणाची बोटं कापणं वाचवायला गेल्यानंतर, समजा आता गळ्याला टोचतोय म्हणून गळ्यालाही होईल म्हणून कुणीतरी हातमध्ये घातला, अक्षरशः दोन बोटं उडले एका महिलेचे. हे कितपत योग्य आहे? आणि मला सांगायचं आहे मुद्दा, अक्षरशः मी खोटं बोलत नाही आहे. काल जेव्हा मी म्हणजे नाही का मंदिराच्या तिथंसुद्धा आजूबाजूला एवढा मांजा पडला होता, इतका पायात गुंतला माझ्या, म्हणजे ना अक्षरशः पडता पडता वाचली मी. इतका असा गोळा होता आणि असा गुंतून गुंतून आला असेल तू असं नाही का चिटकला, आणि तो तसाच मी बघितलंच नाही, तो तसाच माझ्या पायालाही झाला. आणि जेव्हा माझ्या पायाला पूर्ण ओढ बसली तेव्हा मी बघितलं. बघितल्याच्या नंतर मग मी ताट जे होतं ते ना माझं दुसऱ्याच्या हातात दिलं आणि मी ते खाली वाकून मांजा जवळजवळ 5 ते 10 मिनिट ती मांजानं माझा पाय सोडवण्यासाठी मी प्रयत्न करत होते आणि ते सुटलं नाही. मुलांना बघितलं मग मी एवढे एवढे वेळ पायाला काय झाले म्हणून गाडीवरती बसलेला होता तो आला, काय झाले ग मम्मी? म्हटलं माझ्या पायाला मांजा गुंतलाय. मग त्यानं तो मांजा त्यानं कात्रीनं कापून काढला. समोर एक दुकान होतं, तिथून कात्री आणली आणि त्यानं कात्रीनं कापला. सांगायचा मुद्दा एकच आहे की बऱ्याच जणाचे जीव जात आहेत ह्या मांजामुळे. तर पतंग उडवण्यावरच बंदी पाहिजे आणि उडवायला नाही पाहिजे. किती व्हिडिओ आलेले आहेत, किती सांगितलेलं आहे, तरीसुद्धा लोक पतंग उडवतात, खरोखर उडवतात. आणि मुलगासुद्धा बघा, आता एक छोटासाच मुलगा एक होता, त्याचा पण व्हिडिओ किती व्हायरल झालेला आहे की तो मांजा समजून त्यानं लाईटिंगची वायर पकडली आणि अक्षरशः ते बाळ जागेवरती गेलं. खूप छोटं होतं, जास्ती मोठं पण नव्हतं, गेलं. मग हे कितपत योग्य आहे की जीव जात आहेत, ज्या गोष्टी जीव जाणाऱ्या आहेत त्या गोष्टी आपण 2 दिवसाचा आनंद आणि एखाद्याचा कायमचा जीव जाणं हे कितपत योग्य आहे? पतंग उडवायचे उडवावे, परंतु कुठेही ते तसले दोरे नाही आले पाहिजे जेणेकरून एखाद्याचा जीव जाईल, असे दोरे नाही वापरले पाहिजे पतंग उडवण्यासाठी. आणि मी तर म्हणते जे जे पतंग उडवतात ना त्यांच्यावरती नक्कीच कारवाई व्हायला पाहिजे, कारवाईच करायला पाहिजे. मी तर म्हणते ना, मी ज्या दिवशी असं काही घडल ना माझ्यासमोर त्या दिवशी तर पहिली मी असेल, कारण माझ्या बी सोसायटीमध्ये बरेच रात्रंदिवस त्या टेरेसला जाऊन ना जोरजोरात गोंधळ धिंगाणा मस्ती करून इतकं परेशान करतात माणसाला की रात्री 6 काय 7 वाजेपर्यंत पतंग उडवत असतात आणि ते पण शांततेत नाही, खूप धिंगाणा घालतात, खूप ओरडाओरडी करतात, खूप ही करतात. आणि त्यांच्या आईवडिलांना समजत नाही आहे का की आपली मुलं काय करतात, कितपत खेळू द्यावं, कितपत हे करावं. एक सोसायटीमध्ये राहतो ते एवढे तरी रूल तुम्हाला माहिती पाहिजेत ना की सोसायटीमध्ये कसं असतं, दुसऱ्यांना त्रास होऊ नये असं वागायचं असतं ना की दुसऱ्यांना त्रास झाला तर झाला. खूप चुकीचं आहे. आणि जर हे असं काही घडलं ना माझ्यासमोर, मी तर ना सोडणार नाही, खरोखर तक्रार करणार. आणि मुलांवरती नाही, त्यांच्या आईवडिलांवरती तक्रार करायची, म्हणजे ना ह्यांना कळेल परत की कसं मुलं मोकार सोडायचे असतात ते दुसऱ्यांना त्रास द्यायला किंवा एखाद्याचा जीव जाईल असले मांजे यूज करायला, पतंग उडवायला, दिवस दिवस टेरेसला पडून राहायला, हे कुठंतरी चुकीचे.
मुलांवरती जर नाही केस करता आल्या ना तर त्यांच्या पालकांवरती केस करायच्या आणि खरोखर करायच्या. त्याच्याशिवाय असे लोक सुधरत नसतात. रात्रंदिवस पडलेले राहतात त्या टेरेसला आणि लॉक नुसतं म्हणायला लॉक लावलेलं आहे आणि चाव्या त्या वॉचमॅनकडनं घ्यायची चावी आणि यायचं वर. दिवस दिवस ती टेरेस ओपन असतात, दिवस दिवस धिंगाणा घालतात, दिवस दिवस त्या टेरेसला खेळत असतात. असं कुठंतरी आहे का की काम आहे तुमचं, काहीतरी कामानिमित्त गेलं घंटा 2 घंटे आणि परत हे केले, असं नाही. दिवसभर त्या टेरेसला पडून असतात कुत्रे पडल्यासारखे आणि दिवसभर त्या धिंगाणा घालायचा, दिवसभर लोकांना परेशान करायचं. आणि काय असे लहान नाही आहेत, मोठी मुलं लहान मुलं सगळे मिक्स असतात. मग एवढी तरी अक्कल पाहिजेत ना. आपण शिकतोय, जातोय, आपल्याला स्कूलमध्ये शिकवलं जातं की इतरांना त्रास दिला नाही पाहिजे, इतरांना त्रास होईल असं नाही वागलं पाहिजे, इतरांना जीव जाईल अशा काही गोष्टी करू नयेत. परंतु ते हे राक्षस वृत्तीचे आहेत. आईवडिलांना संस्कार नाही आहेत तर मुलांना कुठून येणार आहेत? कारण आईवडीलच सांगत नाही आहेत, समजवत नाही आहेत, तर उद्दंडपणाने बोलतात सांगणाऱ्याला लोकांना, तर ह्या मुलांना कुठून येणार आहेत? बरोबर की नाही? तुम्हाला वाटत असेल खूप बोलतीये, परंतु नाही. अक्षरशः काल मी घरी होते, काल बघितलं मी दिवसभर, तुम्हाला सांगते तोच धंदा. मुलं इतक्या जोरजोरात गोंधळ घालतात, मस्ती करतात, दुसऱ्यांना त्रास होईल असं वागतात, पण तरीसुद्धा चूकच नाही, कुणी बोलत नाही. का नाही बोलत? का तर म्हणे की जर बोलायला आणि सांगायला गेलं तर त्या मुलांच्या घरचे आपल्यालाच भांडायला उठतात. म्हणून काय करायचं, तोंडात मूग गिळून गप्प बसायचं. सोसायटीमध्ये राहता तुम्ही, सोसायटीमधले थोडे तरी रूल, तुम्ही जसं मेंटेनन्सचे रूल सांगता ना दुसऱ्यांना किंवा मोठ्या लोकांना तुम्ही जसे रूल सांगतात ना, तर त्यांना म्हणावं जरा त्या घरच्यांना रूल शिकवा. ज्या घरी लेडीज असतात त्यांना रूल शिकवा, जे तुमचे मुलं आहेत त्यांना रूल शिकवा. नुसतं मेंटेनन्स पुरताच एकच मुद्दा मुद्द्यावरती तुम्ही नका लोकांना ज्ञान शिकवत जाऊ, जरा सगळेच रूल फॉलो करायला शिका आणि घरच्यांना पण शिकवा की बाबा इतरांना त्रास होईल असं इतका गोंधळ घालू नका, दिवस दिवस टेरेसला पडून राहू नका, दिवस दिवस टेरेस सारखं रोज रोज जाऊन टेरेसला पडून राहू नका. हे जरा ह्याचे पण रूल तुमच्या घरच्यांना शिकवा, माझं असं मत आहे. आणि जर तुम्ही नाही शिकवले तर मी तर परत रूल शिकवायला आहे कायदेशीर पद्धतीने, जसे तुम्हाला मी मागं शिकवलेले. मी जोपर्यंत मला सहन होतं तोपर्यंत मी करत असते, ज्या वेळेला मला सहन होत नाही त्यावेळेला मी माझ्या माझ्या पद्धतीनं जे काय करायचं ते करत असते.
तर तुम्ही दुसऱ्यांना रूल शिकवताना फक्त की मेंटेनन्स वेळेवर द्यायचा, द्यायलाच पाहिजे, मी त्या मताशी सहमत आहे. परंतु तुम्ही ती रिपीट रिपीट सारखं लोकांना मेसेज टाकत असतात ना ग्रुपला की असा रूल आहे, तसा रूल आहे, मेंटेनन्स असा द्यावाच लागतो, काही जरी भांडण असलं तर मेंटेनन्स द्यावाच लागतो, नाहीतर कारवाई होते, पाणी बंद करता येतं, येऊ करता येतं, तेव करता येतं. तर हे बाकीचे रूल्स पण जरा थोडेसे तुमच्या घरच्या मुलांना, बायकांना जरा शिकवा की कसं सोसायटीमध्ये राहायचं, कसं वागायचं असतं, कसं दुसऱ्यांना त्रास होऊ नये ह्याची काळजी घ्यायची असते, कसं गाड्या लावायच्या ठिकाणी सायकली लावू नयेत मुलांनी, हे थोडंसं स्वतःच्या मुलांना शिकवा, बरोबर की नाही? नुसते रूल दुसऱ्यांसाठीच लादू नका, तर स्वतःच्या घरी आधी ते रूल शिकवा. जो कोण चेअरमन आहे ना त्याला मला सांगायचं आहे की तुझ्या घरी जी तू ग्रुपवरती दुसऱ्यांना शिकवतो ना त्या गोष्टी जरा तुझ्या घरच्यांना आधी शिकव, बरं का. तर मी गप्प आहे, मला गप्पच राहू द्या, आणि ती तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. मी गप्प राहिलेली चांगली आहे, नाहीतर मग तुमच्यासाठी धोकेच आहे. अनुभव आहेत तुम्हाला, त्याच्यामुळे रूल ही तुमच्या घरच्या मुलांना आधी शिकवा. बापाच्या घरची बिल्डिंग असल्यासारखे वागतात ते, दुसऱ्यांना त्रास देतात. बाकीचे लोक पण राहतात, त्यांना शांततेची गरज असते, त्यांना थोडं तरी ही करायची गरज असते. शांतता भंग करतात तुमचे मुलं. जरा ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. नुसतं नावाला चेअरमन मिरवू नका आणि पैसे काढायला चेअरमन मिरवू नका. आणि तुम्ही जे दुसऱ्यांना म्हणता ना, मी तर मेंटेनन्स माझा 15 तारखेच्या आत असतो, तो विषय वेगळा आहे. परंतु तुम्ही जे कोण देत नसेल त्यांना तुम्ही जे मेसेज टाकता ना, तर ते सगळ्यांना मेसेज पोहोचतोय. त्यामुळे जरा थोडंसं हे करा की तुम्ही स्वतः पण 15 तारखेच्या आतच पैसे भरता का हे जे पण स्क्रीनशॉट टाकत जा जरा तुम्ही, कारण मी मागे बघितलंय तुमचा प्रकार. अक्षरशः फ्रेंड्स म्हणजे एक 4 लोक आहेत जे ॲडमिन आहेत त्या ग्रुपचे, त्या 4 लोकांचं ह्यांनी मेंटेनन्स दिला म्हणून टाकलं बरं काय, ह्या ह्या लोकांचा मेंटेनन्स पोचला म्हणून मेसेज टाईप केला आणि टाकून दिला. आणि ॲक्च्युली ज्या व्यक्तीचं त्याच्यात नाव होतं, जो चेअरमन आहे, त्याच व्यक्तीनं मेंटेनन्स 2 दिवसांनी टाकला म्हणून स्क्रीनशॉट टाकला होता. म्हणजे मेसेज 2 दिवस आधी आला की ह्यांचे यांचे पैसे पोचले. ज्या व्यक्तीचं त्याच्यात नाव होतं पैसे पोचलेले आहेत त्याचा स्क्रीनशॉट 2 दिवसांनी आला त्याच तारखेचा, दुसऱ्या म्हणजे 2 दिवसाच्या तारखेच्या नंतरचा, आणि मेसेज होता ते दुसऱ्याच तारखेचा होता. ह्याच्यावरून हे समजलं की तुम्ही फक्त तुमचा मेंटेनन्स आला एवढंच टाकतात 4 लोकांचा, बाकीचं तुमचे स्क्रीनशॉट तुम्ही टाकत नाही आहेत. मग तुम्ही पण त्या 15 तारखेच्या आत मेंटेनन्स जमा करता का? तुम्हाला ह्या 4 लोकांचे पण जरा स्क्रीनशॉट टाकत जा, हे माझं सांगणं आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि शांतता भंग करण्याचं पण ही माझं सांगणं आहे तुम्हाला की शांतता भंग होऊ नये. आणि मी कायदेशीर कारवाई करू नये असं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या घरच्या लोकांना शिकवा जरा, तिथं वरती येऊन शांतता भंग नाही करायची म्हणून, ती पण रोज. तर फ्रेंड्स, खरोखर खूप सारा त्रास होत आहे आणि खूप सारं परेशान होत आहे म्हणून मी हे बोलत आहे. आणि ही बोलायची जागा नाही आहे, मला पण माहिती आहे, परंतु ग्रुपवर बोलू शकत नाही, ह्यांनी ग्रुपला चॅट करता येणार नाही असं ब्लॉक करून ठेवलेलं आहे. फक्त 4च लोक ॲडमिन चॅट करू शकतात. हे लोक मीटिंग घेत नाहीत. वर्ष झालं मीटिंग घेतली होती, त्याच्यानंतर ह्यांनी परत मीटिंग घेतली नाही. कुणाला काही प्रॉब्लेम आहेत, कुणाला काही अडचणी आहेत, कुणाला हिशोब द्यायचा आहे वर्षाचा, ह्यांचं काही घेणं देणं नाही आहे ह्यांना. ह्यांना फक्त चेअरमन होणे आणि टिमकी भिजवत फिरणे की मी चेअरमन आहे आणि मी माझ्या, आणि त्यांच्या घरचे लोक असे वागतात की माझ्या बापाची बिल्डिंग आहे आणि माझ्या बापाच्याच नावावरती ही अख्खी बिल्डिंग आहे आणि बाकीचे सगळे भाडेकरी आहेत असं मत आहे आणि असं वागतात. हे लोक दुसऱ्यांना शिकवतात की गाड्या लावायला जागा पुरत नाही आहे म्हणून गाड्या इथे लावू नका, तिथे लावू नका, आणि ह्यांचेच मुलं गाड्याच्या जाग्यांवरती सायकल लावतात. मी दोनदा सांगून बघितलं तरी पण परत मला सायकली तिथंच दिसतात आणि मी पर्सनली मुलांना सांगितलं तरीसुद्धा सायकली तिथंच लावतात, गाड्या लावायला जागा पुरत नाही. तर तुम्ही आधी तुमच्या मुलांना शिकवा घरात की गाड्यांच्या जागेवरती सायकली अजिबात लावायच्या नाही, दुसरीकडे जागा आहे सायकल तिथं लावायच्या म्हणून, बरोबर. आणि हे लोक मनमानी करतात फ्रेंड्स. आता एवढी दीपोळी गेली, एवढं दसरा गेला, त्याच्यामध्ये क्लिनिंगचं काम होतं. मला सांगायचंच आता मी क्लिअर सांगणार आहे. त्याच्यामध्ये क्लिनिंगची सगळ्यांची कामं होती. तर ह्यांनी काय केलं माहिती आहे का, ह्यांच्या घरी गणपतीच्या वेळेला सगळी क्लिनिंग करतात. तर ह्यांनी गणपतीच्या वेळेला ना पाणी जास्ती टायमिंग ठेवलं आणि ह्यांनी ह्यांच्या घरचे कामं सगळे आवरून घेतले आणि दसऱ्याच्या वेळेला लोकांनी कामं काढले की ह्यांनी पाण्याचा टायमिंग कमी केला आणि पाणी जास्ती वेळ सोडलंच नाही. रेग्युलर 1 घंटा सोडत होते, त्या 1 घंट्यामध्ये माणसं काही काही कामं करणार, भरून ठेवणार, स्वतःचं आवरणार का दसऱ्याची कामं करणार क्लिनिंगचे, तुम्ही सांगा. तर ह्या लोकांनी, ह्या वॉचमॅननी, सॉरी वॉचमॅननी नाही चेअरमननी असं केलं वॉचमॅनला सांगून की त्यांच्या टायमिंगला त्यांचं जेव्हा काम चालू होतं तेव्हा ह्यांनी पाणी 2 तास सोडलं आणि जेव्हा लोकांची बाकीच्यांची इतरांची कामं होती त्या टायमिंगला ह्यांनी पाण्याचा टायमिंग कमी करून 1च तास सोडलं. म्हणजे ही लोकं स्वतःच्या सोयीसाठी चेअरमन बांधतात, स्वतःच्या सोयीसाठीच ह्यांनी कामं हातात घेतात का, तर स्वतःच्या सोयीनुसार सोसायटी चालवता येते. मग हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. सोसायटीमध्ये राहणारा ही रूल माहिती पाहिजे का नाही की सगळ्याला नियम सारखा असतो, सगळ्यांसाठी रूल सेम असतात आणि सगळ्यांना सेम असतं म्हणून. हां, ज्या वेळेला तुम्हाला सांगते मी बोलले, ज्या वेळेला मी बोलले तेव्हा ह्यांनी पाणी बंद केलं. मी वॉचमॅनला बोलले, म्हटलं का गं पाणी जास्ती सोडतीयस, म्हणलं तू जास्ती टायमिंग पाणी सोडती, तर म्हणे मला खालच्या लोकांनी सोडायला सांगितलं. म्हटलं कोण खालचे लोक? चेअरमनने सांगितले की पाणी जास्ती वेळ ठेवा. म्हटलं कशासाठी? तर गणपती. फ्रेंड्स नाही ना, गणपती आणि पाण्याचं ह्याचा काही संबंध होता का? ह्यांची क्लिनिंग चालू होती म्हणून ह्यांनी पाणी सोडलं आणि बहाणा दिला गणपती आहेत म्हणून सोडते. आणि ज्या वेळेला लोकांना दसऱ्याचं कामं होती त्यावेळेला ह्यांनी पाणी सोडलं नाही. मी सुद्धा स्वतः तुम्हाला सांगते बोलले नाही एका शब्दाने. मी सकाळी लवकर उठायचे, जी टाकीत पाणी आहे ना पहिलं त्याच्याने कामं आवरून घ्यायचे आणि नंतर परत टाक्या भरून घ्यायचे. ह्यांनी पाणी जास्ती वेळ सोडलं नाही, स्वतःच्या सोयीनुसार सोसायटी चालवतात. असे नालायक लोक आहेत. मग ह्यांना बोलायला पाहिजे की नाही? आणि हे मी इथं बोलण्याचं रिझन आहे की हे कुत्रे व्हिडिओ बघतात म्हणून. धड मी ह्यांना मेसेज टाकू शकत नाही आणि कॉल करून पण ह्यांना मी बोलू शकत नाही, कारण की लगेच बोलतात आम्ही काय तुमचे नोकर आहेत का? मग ह्यांनी मीटिंग पण घेत नाहीत, म्हणून माझ्याकडे ऑप्शन नाही आहे, म्हणून मी इथं बोलते. कारण एखादा जर कुत्रा आहे तर चुकत चुकत व्हिडिओ बघितला तरीसुद्धा त्याला समजावं की मी बोलतीये. तर सांगायचा मुद्दा एकच आहे, दुसऱ्याची शांतता भंग होईल असं तुमचे मुलं वागतायत, गाड्या लावायच्या जाग्यावरती सायकली लावतायत आणि तुम्हीच तुमच्या मनमानीनं सोसायटी चालवतायत. परत एकदा सांगते, हे सगळं थांबवा, नाहीतर मी परत तुमच्यावरती कायदेशीर कारवाई करल. पहिली तर केलेलीच आहे, परत करल. नीट सांगते. पतंग उडवणाऱ्यावरती कारवाई होणार आणि मी करणारच, नीट सांगते. मला नाही म्हणजे तुम्ही एखाद्याच्या जीवाशी खेळता, एखाद्याच्या हे करता, शांतता भंग करता, एखाद्याला किती त्रास होत असेल अशा गोष्टीनं, वरती जोरजोरात ओरडाओरडी, नाचानाची, नाही तेवढी धिंगाणा मस्ती करायची, आणि ते पण बरं एखादा घंटासुद्धा नाही हो, अख्खा दिवस, अख्खा दिवस. आणि मी एक दिवस शूट करून दाखवल तुम्हाला की ती आलेले किती असतात आणि जातात कधी. लिफ्टचा एवढा खर्च होतो, लिफ्टचं सारखं काही ना काही प्रॉब्लेम होतात. तुम्हाला सांगते दिवसभरामध्ये लिफ्ट वरी खाली मुलं अक्षरशः जाण्यासाठी वर खाली वर खाली लिफ्टचा एवढा यूज करतात आणि हे ग्रुपला टाकतात, एवढं बिल आलं, एवढं बिल आलं, आणि एक व्यक्ती मेसेज करतो बिल एवढं जास्त कशाने येतं हेच कळत नाही. का नाही कळत तुम्हाला की तुमचे मुलं टेरेसला दिवस दिवस पडून असतात आणि 4 वेळा तर खाली वर खाली वेळ, 4 वेळा नाही 10 वेळा म्हणलं तरी हरकत नाही. विचारा जरा तुमच्या घरच्या लोकांना, बाकीच्या लोकांना की खरं ही आहे का नाही असं. लिफ्ट किती वेळा वर खाली वर खाली करतात मुलं, का नाही बिल येणार? हां, त्या वॉचमॅनला पण किती पण सांगितलं तर फ्रेंड्स, असं 10 मिनिट पाणी सोडणार नाही ती वॉचमॅन. आणि तुम्हाला सांगते, टाकी भरून अर्धा अर्धा तास टाकी भरून वाहत असते. हिला एकतर मी फोन करून सांगावं लागतं, मी वरती राहते, मला आवाज येतो टेरेसला पाणी पडलेला. एकतर हिला मी फोन करून सांगावं लागतं, नाहीतर आवाज दिला तर हिला जात नाही. बोर चालू करते टाकी भरायला आणि बाहेर जाऊन बसते रोडला, रोडला गप्पा मारत बसते मोकार, की हिला कुणीतरी जाऊन सांगावं लागतं. मी 2-3 वेळा जाऊन सांगितलं, 2-3 वेळा मी फोन केले, हिला मी किती ओरडून सांगितलं. आणि आता सुद्धा ही लोक टँकर मागवतात म्हणून सांगतायत. बघा, डिसेंबरमध्येच यांनी टँकर मागवायला सुरू केले. तर जर डिसेंबरमध्येच यांनी एवढ्या लवकर टँकर मागवायला सुरू केले तर वॉचमॅन काय करते ह्याच्याकडे लक्ष द्यायचं काम नाही आहे का तुमचं? बाकीचं कशा गोष्टीला तुम्ही लक्ष देता? वॉचमॅन कुणापाशी काय बोलतो, कुणाला काय सांगतो, हे बायकावनी जी तुम्ही लक्ष देता ना, ह्याच्यापेक्षा ती किती वेस्टेज काय काय करते ना ह्याच्याकडे लक्ष द्या. टँकरनी पाणी मागवलेलं फ्रेंड्स, ती अक्षरशः वरती टाकी चढवताना तिनं बदा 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 जवळजवळ 2000च्या पुढं तरी ती पाणी वाया जातं. तिला कुणीतरी सांगत नाही तोपर्यंत तिला कळत नाही. नाहीतर तुम्हाला सांगते, ती खाली राहते, ती खाली तिला पाईपातनं आवाज गेल्याच्या नंतर मग ती बंद करते. तुम्हीच सांगा तोपर्यंत पाणी किती पडतं. एवढ्या फोर्सनी पाणी पडलेलं असतं, एवढं जाडं पाणी फोर्सनी खाली पडतं, तर किती लिटर पाणी खाली पोचेपर्यंत जात असेल तुम्ही सांगा. मी 6व्या मजल्यावरती राहते, पहिल्या मजल्यावरती ग्राउंडला जायला किती वेळ लागत असेल, तेवढ्या वेळामध्ये ती तेवढं पाणी जातं. त्याच्यानंतर बी ती वरती येणार आणि मग बंद करणार. विचार करा. मग हे टँकरचं पाणी आहे, मी तिला त्या दिवशी बोलले, बाई म्हटलं बोरिंगचं होतं त्यावेळेला चल आम्ही दुर्लक्ष केले की बोरिंगचं आहे, गेला असेल, तुला आम्ही बोललो नाही, पण तो आता टँकरने पैसे देऊन टँकरने पाणी मागवतोय आणि तरी पण तू पाणी इतक्याला हजार हजार 2-2 हजार लिटर पाणी वेस्टेज घालवती आणि एखाद्या वेळेला जर 5 मिनिट सोड म्हणलं तर सोडत नाही म्हणून तिला मी बोलले तर नाही याव नाही त्याव नाही असं करत बसली आणि मला सोडू देत नाही तर मग वॉच चेअरमॅन असा ती तसा. म्हटलं बाकीचं सांगू नको. मुलं तिचं ते जे मॉप आहे लादी पुसत नाही आहे ती, त्याच्याबद्दल बोलले तर ती म्हणती मॉप तोडला मुलांनी. आता मुलं सांगा खेळायला जातात का मॉप तोडायला जातात? मग ज्यांच्या मुलांनी तोडलाय त्यांच्या पॅरेंट्सकडनं म्हणजे त्यांच्या घरच्यांकडनं घे ना पैसे की त्यांनी मॉप तोडलाय आणि तुम्ही द्या ते पैसे म्हणून, मॉप आणून द्या नाहीतर म्हणून. बरोबर की नाही? लहान मुलं आहेत का त्यांनी तोडलाय म्हणायला? मोठे मोठे टोणगे येतं, त्यांना लाजे वाटायला पाहिजे. मोठ्या माणसांनी काही बोलायला गेले की त्यांना उद्धंटपणाने बोलतात, तेव्हा स्वतः वॉचमॅनला सुद्धा नाही तसलं बोलतात, तुझ्या बापाचं आहे का आणि तुझ्या बापाची बिल्डिंग आहे का आणि तिला तू इथं राहती ती राहती, असलं त्या वॉचमॅनला बोलतात. मग विचार करा, ह्याच्यावरूनच कळतं ना की ती मुलं कशी कितपत लहान आहेत. तुम्ही सांगा. तिने काय बोलायला गेली की ती मला कंप्लेंट करते, ती मुलं असं म्हणतात की तुझ्या काय बापाची आहे का आणि तुला तुझं काय आहे का, असं आहे का, तसं आहे का, राहती ती राहती वगैरे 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 तिला खूप काही बोलतात.
मग मुलांनी झाडूच तोडला, मुलांनी कुठं मॉपच तोडला असा बहाणा देते. मग तुला कळत नाही आहे का, ज्यांच्या ह्यांनी तोडले त्यांना ते तर जाऊन सांग ना त्यांच्या घरच्यांना, तुमच्या मुलांनी तोडले आणि तुम्ही द्या त्याचे पैसे म्हणून, बरोबर की नाही? ह्यांचे मुलं नुकसान करणार, बाकीच्या सोसायटीने का धुंड भरायचा? एवढी तरी अक्कल पाहिजे. तर चला, या व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर नक्कीच हे करा, ह्या गोष्टीवरती थोडा विचार करा. नाही तर चॅट ओपन करा, मी चॅटवरती बोलते तुम्हाला ग्रुपवरती. तर चला फ्रेंड्स, तुम्हाला जरी चुकीचं वाटत असेल तरी, कारण ना जो माणूस जिथं राहतो त्यालाच माहिती की तो कशा परिस्थितीमध्ये राहतो आणि त्याला किती प्रॉब्लेम आणि किती अडचणी असतात. हे लोक जी मनमानी करतात ना, हे मला थांबवायचे आणि हेच केले मी, कारण जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे, मग ते कुणी पण असो. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.